हाय फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? मस्त मजेत ना? मी आशा करते तुम्ही मजेतच असाल. फ्रेंड्स, तुमच्या शरीरामध्ये कॅल्शियमची कमी झाली असेल आणि त्यामुळे तुमचे हाडे कमकुवत झाले असतील, तुम्हाला सांधेदुखीचा त्रास होत असेल, तुमचे दात कमकुवत झाले असतील आणि तुमचं शरीर दुखत असेल, तर आज मी तुम्हाला अशा 3 खाद्यपदार्थांबद्दल सांगणार आहे. ते जर तुम्ही दुधासोबत किंवा पाण्यासोबत घेतलेत तर तुमच्या शरीरामध्ये भरभर कॅल्शियम वाढायला सुरुवात होईल. तुमचे हाडे मजबूत होतील, सांधे मजबूत होतील, दात मजबूत होतील आणि तुमच्या शरीराचं दुखणं सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये कमी होईल. तुम्हाला हवं असेल तर यातल्या 1-2 गोष्टी सुद्धा तुम्ही खायला सुरुवात करू शकता किंवा तुम्ही या तिन्ही गोष्टी एकत्र करून यांची पावडर बनवून सुद्धा खाऊ शकता. ही पावडर कशी बनवायची हे मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे, म्हणून माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, बिलकुल व्हिडिओ सोडून जाऊ नका. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा. तर चला फ्रेंड्स, या इंटरेस्टिंग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम आपण शरीरातील कॅल्शियम भराभर वाढवण्यासाठी जे खाऊ शकतो ते आहे चिया सीड्स. चिया सीड्स सब्जासारखे दिसतात आणि यामध्ये मोठ्या प्रमाणात कॅल्शियम असतं. यामध्ये तुम्हाला मोठ्या प्रमाणामध्ये कॅल्शियम तर भेटतातच, त्याचबरोबर तुम्हाला दुसरी पोषक तत्वे सुद्धा मोठ्या प्रमाणात भेटतात. कॅल्शियम सोबत यामध्ये तुम्हाला अजून सर्वात जास्त चांगली गोष्ट भेटते ती आहे omega 3 fatty acid. Omega 3 fatty acid आपल्या शरीरामध्ये आलेली सूज आणि दुखणं कमी करते. जर तुम्ही दररोज चिया सीड्स खायला सुरुवात कराल तर तुमचे हाडे मजबूत होतील आणि सांधेसुद्धा मजबूत होतील. यात ओमेगा 3 फॅटी ॲसिड असल्यामुळे दुखणं कमी होतं, सांध्यांचा लवचिकपणा वाढतो आणि चाला फिरायला मदत होते. जर तुम्हाला दररोज चिया सीड्स खायचे असतील तर तुम्ही दररोज 2 चमचे चिया सीड्स खाऊ शकता. चिया सीड्स खाण्या अगोदर एका वाटीमध्ये पाणी घेऊन 1.5 ते 2 तास या चिया सीड्स भिजत ठेवा. त्यानंतर त्या फुलल्यावर चावून चावून दुधासोबत किंवा पाण्यासोबत खा. त्यानंतर दुसरा आहे बादाम. फ्रेंड्स, बादाममध्ये मोठ्या प्रमाणामध्ये कॅल्शियम असतात आणि त्याचबरोबर दुसरी पोषक तत्वे सुद्धा असतात जे तुमच्या शरीराला लाभदायक असतात. आणि त्याचबरोबर बादाममध्ये हेल्दी फॅट्स पण असतात जे आपल्या शरीरामधील कोलेस्ट्रॉल नियंत्रणात ठेवतात. त्याचबरोबर आपल्या शरीरामध्ये चांगले कोलेस्ट्रॉल वाढवतात, नसा मजबूत बनवतात आणि मांसपेशींना ताकद देतात. जर तुम्हाला हे सर्व फायदे मिळवायचे असतील तर तुम्ही दररोज 10 ते 15 बदाम खाल्ले पाहिजेत. बादाम खाण्याची योग्य पद्धत आहे, तुम्ही रात्री पाण्यामध्ये बादाम भिजत घालून ठेवा, सकाळी त्यांची साले काढा आणि चावून चावून बादाम खा. आणि जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही त्यासोबत 1 ग्लास दूध सुद्धा पिऊ शकता, त्याने तुम्हाला अजून जास्त चांगला फायदा होईल. जेव्हा आपल्या शरीरामध्ये कॅल्शियमची कमी होते तेव्हा आपल्याला खूप सारी लक्षणे दिसतात, जसं की आपल्याला अशक्तपणा येणे, आपले सांधे आणि हाडे दुखणे, कुमकुवत होणे, काही लोकांची केस गळतात, काही लोकांची स्किन ड्राय होते, काही लोकांना थकवा येतो. अशी खूप सारी लक्षणे आपल्याला पाहायला मिळतात, पण आपण बऱ्याच वेळा त्या लक्षणांकडे दुर्लक्ष करतो.
काही वेळा तर आपल्याला कळतच नाही की आपल्याला जो पण त्रास होतोय तो कॅल्शियमच्या कमीमुळे होतोय आणि याचमुळे आपल्या शरीरामध्ये हळूहळू कॅल्शियम कमी व्हायला लागतं आणि वयाच्या 45 नंतर तर ते खूपच जास्त कमी होतं. ज्यांचं वय 45 पेक्षा जास्त आहे अशा लोकांनी चिया सीड्स, बदाम आणि ज्यामध्ये मोठ्या प्रमाणात कॅल्शियम आहे असे पदार्थ नक्की खाल्ले पाहिजेत. आणि जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही कोणत्याही प्रकारची कॅल्शियम असलेली सप्लिमेंटसुद्धा घेऊ शकता. जर तुमच्या शरीरामध्ये जास्तच कॅल्शियम कमी झालं असेल, तुमचं वय पण 45 वर्षापेक्षा कमी असेल आणि मी सांगितलेली काही लक्षणं तुम्हाला स्वतःमध्ये दिसत असतील तरीसुद्धा तुम्ही या गोष्टी खायला सुरुवात करा. आणि गरज असेल तर तुम्ही कॅल्शियमचे सप्लिमेंट घ्या आणि डॉक्टरचा सल्लासुद्धा घ्या. त्यानंतर तिसरं आहे तिल. तिल दोन प्रकारचे असतात, काले तिल आणि पांढरे तिल. तुम्ही कोणत्याही प्रकारचे तिल खाऊ शकता, पण काल्या तिलांमध्ये थोडं जास्त प्रमाणात कॅल्शियम असतं. तीळ खाल्ल्यामुळे सांध्यांमधली सूज आणि पेशींमधली सूज कमी होते आणि मग त्यामुळे चालायला फिरायला मदत मिळते. तुम्हाला जर तीळ खायचे असतील तर तुम्ही 1 ते 2 चमच तीळ खाऊ शकता आणि तीळ खाण्या अगोदर तुम्ही पहिल्यांदा तिलांना भाजून घ्या आणि यांना चावून चावून दुधासोबत खा. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही सकाळी खाऊ शकता, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही संध्याकाळी खाऊ शकता किंवा रात्री झोपण्या अगोदर सुद्धा खाऊ शकता. फ्रेंड्स, आज ज्या 3 गोष्टींबद्दल मी तुम्हाला सांगितलेलं आहे त्या तिन्ही गोष्टी कॅल्शियमच्या चांगल्या स्रोत आहेत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही या तिन्ही गोष्टी वापरू शकता किंवा यातील 1-2 गोष्टी सुद्धा वापरू शकता. जर तुम्हाला खूप चांगला रिझल्ट हवा असेल तर तुम्ही या तिन्ही गोष्टी एकत्र करून याची पावडर बनवून वापरू शकता. करायचं काय आहे, या तिन्ही गोष्टींना समप्रमाणात घ्यायचं आहे. तीळ तुम्ही मगाशी मी सांगितल्याप्रमाणे पहिल्यांदा भाजून घ्या. या तिन्ही गोष्टी एकत्र करा आणि जर या तिन्ही गोष्टी तुम्ही 1 वाटी भरून घेतल्या असतील तर तेवढीच 1 वाटी तुम्ही खडीसाखर घ्या. खडीसाखर तुम्ही पहिल्यांदा वाटून घ्या. त्यानंतर या तिन्ही गोष्टी आणि खडीसाखर मिक्सरमध्ये एकत्र वाटा. एक चांगली बारीक याची पावडर बनवा आणि त्यानंतर काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवा. तुम्ही दररोज 1 चमचा पावडर खाऊ शकता. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही दुधात मिक्स करून सुद्धा खाऊ शकता. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, दूध हे तुम्हाला कोमट घ्यायचं आहे, जास्त गरम दूध घेऊ नका. तुम्ही ही पावडर हवी असेल तर सकाळी खाऊ शकता, संध्याकाळी खाऊ शकता किंवा झोपण्या अगोदर सुद्धा खाऊ शकता. तुम्ही ही पावडर खायला सुरुवात केल्यानंतर भरभर तुमच्या शरीरामध्ये कॅल्शियम वाढेल, तुमची हाडे मजबूत होतील, सांधे दुखायचे कमी होतील आणि तुम्हाला चालायला फिरायला सुद्धा सोपं जाईल. ही पावडर दररोज खाल्ल्यानंतर तुमच्या शरीरामध्ये कधीही कॅल्शियमची कमी होणार नाही. तुम्ही सलग 40 दिवस ही पावडर खा, बघाच तुम्हाला चांगला रिझल्ट नक्की मिळेल. एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा, जर तुम्ही डायबिटीसचे पेशंट असाल तर ही पावडर बनवताना त्यामध्ये खडीसाखर बिलकुल घालू नका. खडीसाखर न घालताच ही पावडर बनवा. फ्रेंड्स, मी आशा करते की आजच्या व्हिडिओमध्ये मी जी पण माहिती तुम्हाला दिलेली आहे ती तुम्हाला खूप आवडली असेल आणि जर मी दिलेली माहिती तुम्हाला खूप आवडली असेल तर प्लीज मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा आणि माझा हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्ससोबत, रिलेटिव्हसोबत शेअर करा आणि जाता जाता माझ्या व्हिडिओला लाईक करायला आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you, bye.